अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी सेवेकरी होणं खूप सोपं असतं, पण स्वामीची सेवा नित्य नियमानं खंडन पाडता करणं हे अवघडच असतं. त्यामुळे आपण स्वतःला विचारून बघा की खरंच आपण स्वामी सेवेकरी आहोत का? कारण स्वामी सेवेकरी जर आपल्याला व्हायचं असेल तर आपल्याला खंडन पाडता आपल्याकडून स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा 7 दिवसात पूर्णतः वाचन झाला पाहिजे. म्हणजे दररोजचे नित्य नियमाने आपले 3 अध्याय आणि 11 माळी हा जप झाला तरच आपण स्वामीचे सेवकरी आहोत हे आपल्याला सुद्धा मान्य आपण स्वतःला करायचं असतं. पण आपले बरेच असे सेवेकरी आहेत की आपण सेवा करताना बऱ्याच चुका करत असतो. म्हणजे स्वामी चरित्र ग्रंथ हा वाचताना आपल्याकडून बऱ्याच चुका होतात. तर पहिली चूक कोणती बघा, तर खरंच आपण खंडन पाडता सेवा करतो का? नाही. काही जणांचं तर असं होतं की आज स्वामी चरित्र गुरुवार आहे, उत्साहानं वाचायला सुरुवात केली स्वामी चरित्र, किंवा आज शुक्रवार आहे, आज सुरुवात केली स्वामी चरित्र वाचायला, 2 दिवस वाचन केलं, तिसऱ्या दिवशी आळसच आला, आज वाचू नंतर वाचू उद्या वाचू असं म्हणत म्हणत स्वामी चरित्र अख्खं एक स्वामी चरित्र 21 त्याच्यामध्ये जे अध्याय आहेत आणि जे 7 दिवसात संपवायचं असतं ते 1 महिना 15 दिवस 20 दिवस 25 दिवस अशा तऱ्हेने ते पूर्णतः वाचन होतं. बरं, यामुळे आपल्यावर स्वामींची कृपा कशी राहील? कुठलाही ग्रंथ ज्या वेळेला आपण हातात घेतो ना वाचायला, तो 7 दिवसात संपवावाच लागत असतो. हा त्याच्या पाठीमागचा नियम आहे, तरच त्याचा आशीर्वाद हा आपल्याला त्या देवी देवतांचा मिळत असतो. मग आता स्वामी चरित्र हा ग्रंथ तर खूप छोटा ग्रंथ आहे आणि जर रोजचे क्रमशः आपण 3 अध्याय वाचत असलो तरी आपल्याला 5 ते 7 मिनिटाचाच वेळ लागतो. तर आपण आपल्या गुरुसाठी एवढंही नाही करू शकत का की आपण 24 तासातले 7 मिनिटही काढू शकत नाही का? ठीक आहे, मान्य आहे, आज आपल्याला खूपच अशी अडचण आली त्यामुळे आपला आजचा ग्रंथ वाचला, पण आजचे अध्याय आणि उद्याचे अध्याय असे 6 अध्याय तुम्ही दुसऱ्या दिवशी वाचून घ्या ना, आणि 7 दिवसात हा ग्रंथ पूर्ण करून आपल्याला वाचन करून घ्यायचा असतो, तरच आपल्याला ते स्वामी चरित्र जे वाचन आहे ना त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि दुसरी चूक जर म्हणायची म्हटलं तर बघा, बऱ्याच जणांकडे मांसाहार हा होतच असतो आणि मांसाहार झाला तर असं असतं की आता रात्री मांसाहार म्हणजे आपल्याकडे होणार आहे तर आपण सकाळीच सेवा करून घेतो आणि मग नंतर ते चालतं तसं दिवसभर, पण तसं सेवेत चालत नाही. या दिवशी तुम्ही हा एवढा पवित्र ग्रंथ जो स्वामीचा आत्मा आहे तो वाचन केला आणि त्या दिवशी जर आपल्या घरात असं काही अपवित्र झालं तर हे स्वामीला आवडेल का? त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळेल का?
त्यामुळे ती चूक आपल्याला कुठेतरी थांबवायला हवी. आणि दुसऱ्या दिवशी बघा, दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण स्वामी चरित्र वाचन करायला हात लावू शकत नाही, कारण आपल्याला पूर्णतः पवित्र होऊनच आपण ह्या ग्रंथाला हात लावू शकतो. कारण हा ग्रंथ तुम्ही साधारण समजू नका. हा ग्रंथ आपल्या वाचनात दररोज आला नित्य नियमात, म्हणून हा ग्रंथ आपल्यासाठी, आपल्या जीवनासाठी खूप असा उपयुक्त हा ग्रंथ आहे. या ग्रंथामुळे किती जणांचे जीवन तारलेलं आहे, कित्येकांना आपल्या जीवनाची वाट मिळालेली आहे आणि कित्येकांना स्वामींनी खूप असा आधार दिलेला आहे आणि स्वामींनी त्यांचे जीवनच बदलून टाकलेलं आहे. म्हणून ही एक चूक आपल्याला कुठेतरी थांबवायची आहे आणि थांबवावीच लागेल. आता बघा, स्वामी चरित्र ग्रंथ वाचत आहोत, सेवा करत आहोत दररोज. काही जण काय करतात, नित्य नियमाने 3 अध्याय हे घेतातच स्वामी चरित्राचं. पण स्वामी चरित्र हातात घेतल्याच्या नंतर तुमचं त्या ठिकाणी मन लागतं का हो? हे तुम्ही आपल्या मनालाच विचारून बघा. कारण त्यावेळेला तुमच्याजवळ कोणी नसतं, फक्त एक स्वामींना माहित असतं आणि एक तुम्हाला माहित असतं. त्यामुळे स्वामी चरित्र हा ग्रंथ तुम्ही ज्या वेळेला हातात घेताना त्यावेळेला पूर्णतः त्या सेवेमध्ये आपल्याला उतरायचं असतं. म्हणजे कसं, स्वामी चरित्र ग्रंथ आपण वाचायलो, आपले क्रमशः जे 3 अध्याय चाललेले आहेत ते आपण वाचायला सुरुवात केली, पण आपलं लक्ष इतरत्र कुठेतरी भटकत असतं. माझा मुलगा काय करत आहे, माझी मुलगी काय करत असेल, किंवा माझ्या घरामध्ये किचनमध्ये माझ्या मांजर गेली का, माझं दूधच उघड आहे का, माझं दूध उतू जाईल का, किंवा माझ्या घरात कोण आलेलं आहे, आजूबाजूला काय चाललेलं आहे, कुणाचं तरी मध्येच आपल्याला फोन येतो आणि तो फोन आपण उचलत असतो, रिसीव्ह करतो. पण तसं काहीही करायचं नाही आपल्याला. ज्या वेळेला तुम्ही हे 3 अध्याय वाचायला बसलं त्यावेळेला पूर्णतः त्या 3 अध्यायाकडेच आपल्याला लक्ष ठेवायचं असतं आणि त्यामुळेच आपल्यावर स्वामी महाराजांची कृपाही होत असते. म्हणजे कृपा व्हायचे कारण म्हणजे आपण जो ग्रंथ आहे आपल्या हातात घेतला तो ग्रंथ आपण व्यवस्थित वाचन करतो आणि त्याचं फळ आपल्या पदरामध्ये पडत असतं. तर अशा प्रकारे आपल्याला चुकू नये ह्या 3 चुका स्वामी चरित्र वाचन करताना करायच्या नाहीत. त्यामुळे काय होईल बघा, आपल्याला आपण असं म्हणतो की मी इतके दिवस झालं स्वामी सेवा करत आहे तरीही मला फळ का मिळत नाही. तर असे काही कारण असतात की त्यामुळे आपल्याला आपण सेवा करून सुद्धा आपल्याला त्याचं पुण्य पदरात पडत नाही आणि आपल्याला फळ मिळत नाही. तर उलट आपल्याला दोष लागतो असंही नाही, पण आपण काही गोष्टी आपण मनातून काही गोष्टी करत असलो आणि त्याचं जर फळ आपल्याला मिळत नसेल तर तो आपला वेळ वाया घालवणच नाही का बरं? मग आपला वेळ कशाला आपण विनाकारण वाया घालायचा? आपण मन लावून श्रद्धेनं भक्तीनं नियमानं स्वामी चरित्र हा ग्रंथ आपण वाचन करायचा. 7 दिवसात पूर्णतः तो ग्रंथ संपवायचा आणि खंड न पाडता वाचन करत करत आपल्याला त्याचबरोबर हे नियमही पाळायचे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये पूर्णतः उतरूनच हा ग्रंथ वाचायचा, आपलं मन पूर्णतः त्या ग्रंथामध्ये लागलं पाहिजे असाच तो ग्रंथ आपल्याला वाचन करायचा आहे. तरच आपल्याला त्या सेवेचं पूर्णतः फळ मिळत असतं आणि स्वामी महाराजांचे कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहत असतात. कारण स्वामीकडे जर आपण 10 पावले चालत गेलो ना तर स्वामी निश्चितच आपल्याकडे 100 पावले चालत येत असतात. पण ते 10 पावले सुद्धा आपण कुठलीही शंका न घेता चला बघा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अशी ही भावना आपल्या मनात ठेवूनच आपण स्वामीची सेवा करायची असते आणि सेवेकरी आपण बनायचं असतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कारण बघा, शेअर का करायचा असतो, व्हिडिओ ज्यावेळेला तुम्ही शेअर करता दुसऱ्याशी त्यावेळेला त्याला जर ही माहिती नसेल आणि त्याला ही माहिती झाली तर त्याने जे ग्रंथ वाचला त्याचं पुण्याचं फळ म्हणजे त्यांनी जे सेवा केली त्याचं फळ आपल्या सुद्धा खात्यावर आपल्या नावावर 10% पडत असतो. आणि एवढ्या सोप्या गोष्टीने जर आपल्याला 10% पुण्य मिळत असेल तर आपल्याला शेअर करायला काहीच हरकत नाहीये. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि स्वामी सेवा ही नित्य नियमानं करत राहा. श्री स्वामी समर्थ.